मनोजदादा जरांगे पाटील यांचे आंदोलन होऊ नये म्हणून षडयंत्र, मराठा आंदोलक सावळेराम बळे यांचा आरोप. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. बच्चूभाऊ कडू यांनी जे शेतकरी कर्जमाफी आंदोलन केले ते मुळात बँकांनी कर्ज जे राजकीय बगलबच्चांना दिलेले आहे आणि जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांनी खाजगी सावकारांकडून कर्ज घेतलेले आहे. कारण राजकीय पिलावळीमुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्ज दिलेले नाही आणि अशा खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या होत आहेत. अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या केवळ 30,000 रुपये कर्जाने शेतकरी आत्महत्या करीत नाहीत. ज्या माफीचा जसा नीरव मोदींना, अदानीला फायदा झाला तसाच फायदा बगलबच्चांना होणार आहे आणि ज्यांनी खाजगी सावकारांकडून कर्ज घेतलेले आहे त्यांना आत्महत्या कराव्याच लागतील. याच्यासाठी बच्चू भाऊंनी व सरकारने काय निर्णय घेतला आहे किंवा घेणार आहे, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्या तर हे लक्षात आलेलेच आहे. राजकीय गुंडाच्या फायद्याचं आंदोलन झालेले आहे, तरी मायबाप सरकार आणि बच्चूभाऊ कडू यांना विनंती आहे की खाजगी सावकारांच्या कर्जाचा निर्णय येत्या निवडणुकीच्या अगोदर मार्गी लावावा, अशी विनंती आष्टी जिल्हा बीड येथील मराठा क्रांतिकारक आंदोलक सावळेराम बळे यांनी केलेली आहे.